22 जानेवारी रोजी रामजन्मभूमी अयोध्या येथील बांधण्यात आलेल्या राम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार असून मंदिराचे लोकार्पण होणार आहे. अत्यंत संघर्षाच्या 500 वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडानंतर हे ऐतिहासिक राम मंदिर साकारले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा ऐतिहासिक सोहळा जल्लोषात साजरा करण्याचे आवाहन देशातील जनतेला केले आहे. घरोघरी रामज्योत लावून दिवाळीप्रमाणे हा प्राणप्रतिष्ठापना उत्सव साजरा करण्याचे त्यांनी सांगितले आहे. पंतप्रधान यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जनतेने 22 जानेवारी रोजी दिवाळीसारखाच प्राणप्रतिष्ठापना उत्सव साजरा करण्याचे नियोजित केले आहे. 22 जानेवारी रोजी जिल्ह्यातील गावागावात वैयक्तिक, सार्वजनिक कार्यक्रम, सप्ताह, कीर्तन, कथावाचन यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरी सदरील कार्यक्रमांचा लाभ समाजातील सर्व लोकांना घेता यावा, तसेच 22 जानेवारी रोजीचा श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा आनंदात साजरा करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यात 22 जानेवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, वाशी शहराध्यक्ष बळवंतराव कवडे, विनायक टेकाळे वगैरे पदाधिकारी उपस्थित होते.